एक तुफान विनोदी डान्सिकल फार्स. लफड केलं, अंगलट आलं. अर्थात मी नाही त्यातला आणि आडगुळा घाला आतला.
रव्या रव्या वैर रव्या, आपण लगीन करायला घाईच केली नाही हा?
हा,
आहा, हे बघ हापूस आणि लागू आंबा कसं आहे कसं आहे. आणि आमचा गोठळी आंबा कुठं आहे कुणास ठाऊक.
खरं सांगतो तुला अव्या, अरे त्या हापूस आणि रागो आंब्यापेक्षा आपला गोठळी म्हणजे रायवळ आंबाच बरा आहे बघ. आपलं ते आपलंच भावा.
रव्या रव्या लगीन झाल्यापासून हात पाय लय भेंडायला लागलेत रे, लय भेंडायला लागले.
कशाला लेका चार चौघात सांगतेस भेंडाळ्यात म्हणून?
तुला सांगायला लागली की.
अरे ओव्हर टाइम जरा कमी कर.
हम्म
किती वेळा सांगितलं तुला? अरे बारा वाजेपर्यंत ठीक आहे, सकाळी पाच वाजले तरी तुझ्या खोलीत उंदीर खुडबुडतोय. बघ बाबा, तरी पण लईच भेंडाळा असशील तर तुला सांगतो ते ऐक.
काय रे?
तळ्यावल्या मुतारीत जाहिरात लावली आहे बघ, गुप्त रोगीनी येऊन भेटा. तिथे एकदा भेट दे, एकदा जाऊन आलास की लागलं बघ तुझं सरळ्यावर.
तरीच म्हणालो घरचं सांभाळून बाहेरचं कसं काय सांभाळतोस ते ते त्याच्या जीवावरच काय? हा
ते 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 नव्ह रे, बायकोला ड्रेस घ्यायचा आहे तो बघायला जाऊया. ती काय नवीनच फॅशन आली रे आता.
ते सोड. अरे माझी तर पार्लर काढूया म्हणायला लागली, पार्लर.
काय सांगतोस?
होय. आणि तिला मी म्हणालो बायकांच्या भुवया कोरण्यापेक्षा माणसाची केस कापण्यात लय फायदा आहे. पण ऐकते कुठं?
अरे तुझं बरं मर्दा, माझी बायको तर बचत गटाची अध्यक्षा झाली हा, तवापासनं हुकुमावर हुकुम सोडायला लागली या घरात.
कसं?
तिला वाटायला लागलंय की ईडीसी बँकेची चेअरमनच झाली का काय.
खराय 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 रव्या, जगात सगळं उलट व्हायला लागले रे, उलट.
का रे?
का रे? अरे परवा मंडपापाशी एका बाईला बघितलं, तिला तिला आल्या होत्या मिश्या आणि आमच्या सौर्याला अठरा वर्षाचा झालाय तरी मिसरूट फुटलेला नाही.
अव्या अव्या तुझं ती मिशीचं पुराण सोड. फोन आलाय जरा, थांब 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 एक मिनिट.
हॅलो हॅलो, आ बोल बोल की का.
अहो आपल्या घरात भाऊजी आल्यात.
आणि कोण आलाय? गावात कमी आहेत तवा.
अहो आदेश भाऊजी आल्यात. तुम्ही घरला या पैठणीचा खेळ खेळायला.
हे जका झालं म्हणा आदेश भाऊ आलाय. ते नवर मी पैठणी नाही जिंकली तर गाऊन तरी देईल का?
काय हो गा बसा, काय ते विचारू नका सा, नाहीतर मुडग्यानच चुपी.
सगळ्यांनी कशाला सांगतीस मुडग्याला चुकली घराकडे येऊ का नको?
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली. भाऊजी, तुम्हाला मी ओवाळते. हा,
हा, ओवाळा माऊली, ओवाळा.
मला तुमच्यावर एक उखाणा सुचलाय, म्हणू का?
हा, म्हणा की माऊली, होऊन जाऊ दे.
हा हा, आले भाऊजी आले भाऊजी, त्यांना ओवाळताना पडली त्यांची सावली. मला जर पैठण नाही दिली तर भाऊजींची आई ज ज.
माऊली, माऊली खूप चाबऱ्या तोंडाच्या दिसताय तो. माऊली, तुमची नीट ओळख करून द्या आता.
मी यांची बायको.
आणि मी ह्यांची बायको.
माऊली, तुम्ही तुमच्या नवऱ्याला लाडानं काय हाक मारता?
मी व्हय, मी त्यांना लाडानं आहो म्हणायचे आणि आता भाड्या म्हणते.
अरे वा वा वा, झकास माऊली, चांगला आहे हे. तुम्ही माऊली काय म्हणता?
मी त्यांना लाडानं पिल्ल्या म्हणत होते, पण पण आता कुत्र्या म्हणते.
वा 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 वा, कुत्र्याच्या पिल्ल्या, छान आहे छान आहे. दोन्ही पण बायका भलत्या सद्गुणी आहेत हो. बरं ते जाऊ दे जाऊ दे. खेळ सुरू व्हायच्या आधी दोन्ही माऊलींना मी एक विनंती करू का? छानपैकी एक उखाणा घ्या बघू दोघी.
होय, घेतो की.
होय होय, मी मी पहिला घेतो. हा, अच्छित गच्ची गच्चीत झाड, झाडाला फुलं, फुलाचा पडलाय सडा. अविनाश रावांचं नाव घेते तुमच्या आईचा हो.
माऊली माऊली माऊली, मला कोणतरी पाणी पाजेल का इथं? काय माऊली थोड्या सोशिकच दिसतात. यावरून कळतो या माऊली आपल्या सासूला किती आणि कशा पटवून घेत असतील ते. छान छान छान.
भाऊजी, मी घेऊ काय?
आ, तुम्ही पण घ्या घ्या.
हा हा, घेते बघा. टोपलीत ठेवले होते आंबे, टोपलीत ठेवले होते आंबे, ते गेले सडून.
वा वा वा.
आणि रवींद्र रावांचे नाव घेते, नाकातला शेंबूड भुरकन असा वडून.
शाबास. माऊली गिळून टाकला का तू? हा, वा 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 वा, गिळून टाका. दोन्ही माऊली किती सोजवळ आहेत हे त्यांनी घेतलेल्या उखाण्यावरून कळतं बरं का.
आवडले ना तुम्हाला?
कोण?
उखाणे उखाणे.
हा, आवडले आवडले. आणि अशा सुना असल्यानंतर घरच्या आबरूच काय, कोपऱ्यावर डिजिटलच हो. वा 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 वा, अरे वा, ए बाळ, अरे लब्बाडा, इकडे ये रे, इकडे ये, तुझा गालगुच्चा घेऊ का मी जरा? आ काय नाव रे तुझं?
राज.
वा वा वा, तू कोणाचा कोण?
मी ह्यांचा यो,
यांचा कोण?
मी ह्यांचा बाचा.
अरे वा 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 वा, छान ना बाळ, जरा गुणाचा दिसतोस तू. आता तुझ्या संगत तुझ्या मामीचा गुण सांग आणि ह्यो फोन कुणाचा घेऊन फिरतोस तेवढं पण सांग.
हा यो मामीचा.
वा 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 वा, मग मामीचा फोन असा हातात का घेऊन फिरायलायस तू?
अहो याचा पासवर्डच निघाला झालाय.
अरे चा, मामीसारखा फोन पण गुणाचा दिसतो. पासवर्ड असा कसला विचित्र आहे रे.
अहो एक वेळ सोनाराच्या तिजोरीचा लॉक निघेल, परंतु आमच्या मामीच्या मोबाईलचा लॉक निघणार नाही. अहो सगळ्या गावात डेटा आहे यात. अहो मागच्या वेळेला जरासा डेटा माझ्याकडनं लीक झाला तर पंधरा जणांची नावं निघाली त्यात.
वा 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 वा, ते बघून मामा खुश झाला असेल ना फार.
खुश मामीच्या दोन्ही नडग्या सुचवल्या मामानं, म्हणून तर लॉक काढू देणं झाली आहे.
अरे भाड्या, माझी लपडी काढतोस होय ना? अरे हिच सांग की, हिच सांग.
हिच ही हिच्या वर आहे, हिला राखावी आणि तिला काढावी. हिची रिंगटोन काय आहे माहिती आहे काय?
कोणती आहे?
देवाची आहे देवाची, पण काम
काय रे, काम कसलंय बाळ, जरा इसकटून सांगशील का मला तू?
काय सांगू तुम्हाला. बचत गटाचे अध्यक्ष झाली आहे तेव्हापासून बायकांच्याकडनं पैसे गोळा करून हिनं केलाय लप्पा. आणि त्या बायकाचा आता यायला लागल्यात फोन. ते फोन देते मामाकडे आणि म्हणते घरात नाही म्हणून सांगा.
अरे भाड्या, त्यातलंच पैसे घेऊन जायतास आणि लांबडी कॅडबरी खायत होतास की.
हम्म, एकदा दिलीच कॅडबरी, त्यावर मला हागायला झालं नाही. मूठभर चटणी खाल्ली तरी संडासला होईना झाले.
अरे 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 अरे, काय हे तुमचं घरगुती भांडण आहे. वा वा वा, छान. हे जरासं थांबवाल का तुम्ही? आता माऊली, मला जरा तुम्ही सांगाल, तुम्ही असा कोणता पदार्थ छान बनवता हो?
हं? अहो माझ्या हातचं मटण कसं लागतंय विचारा की त्यासनी.
कसं लागतंय?
अहो होम मिनिस्टर वाले, तुम्हाला काय सांगू, ही कसली सुगरण आहे म्हणून. अहो आमच्या गावचा अलावा होता, तेव्हा माझ्या आज्याला बोलावलं जेवायला. ते बी जरा मटणाला लबूद आहे हो. त्यानं हिच्या हातचं मटण खाल्लं बघा, खाऊन उठतंय तवर संडासला गेलं.
वा वा वा.
अहो लंगुटा सोडूच तू पातूर चार वेळा लंगुट्यात संडास केला गेला.
आतल्यात
आतल्या हात ढवाळणी आतल्या हात इसकाटले सगळे. तो लंगुटा धुवायची पाळी आली माझ्यावर, त्यात सगळी हडकच लंगुट्यात आणि लंगुट्याच्या बाहेर बी दोन तीन होते.
लंगोट्यातच. वा वा वा.
दोन आठवडं कम्फर्ट मध्ये भिजत घातला तरी वास जाईत नव्हता. अशी चव आहे हिच्या हाताला.
अरे वा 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 वा, ऐकून फार आनंद झाला हो मला. राजबाळ, हे बा इकडे इकडे इकडे, हा हा, हे हे वीस रुपये घे बर का. आणि काय करणार तू? हगीज आणायच्या. हा हा, शेजारच्या दुकानाचा हगीज घेऊन ये.
तुम्हाला का हागीच पाहिजे?
माऊली, या माऊलीच्या हातचं मटण खायचं तर माझ्यासारख्याला हगीज लागणारच हो. असो. दुसरी माऊली, मला आता तुमच्या हागीज नाही, तुमच्या हातची चव सांगा बघू.
अहो माझ्या हातची आंबोळी काय खाताय तुम्ही? अव सांगा की जरा माझ्या हातची चव कशी हाय ती.
सांगा बरं, सांगा सांगा.
सांगतो सांगतो. अहो हिची आंबोळी तर पुराचं पाणी आलं की मास धरायला जाळ म्हणून नेत्यात. आणि हिची भाकरी, हा हा हा, अहो भाकरी म्हणजे ढालच. आणि पोळी, पोळीचं काय विचारू नका, नुसतं नकाशे, हो नकाशा वेगळा, तो नकाशा वेगळा. अहो लय सुगरण आहे, हो लय सुगरण आहे. खरं सांगू का, हिच्या हातचं जेवायचं म्हणजे आधी पिवळी गोळी खायला लागते आणि मग जेवायला बसायला लागते.
आ,
कोरडा मारला.
जरा ऐकून कुंथल्यासारखं वाटलं. वा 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 वा. तुम्हाला सांगतो, या दोघांचं ऐकून असं वाटते की माऊली आणि तुम्ही माऊली, तुम्ही दोघे खूप सुगरण आहे. वा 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 वा, खूप खूप यशवंत गुणवंत आहात तुम्ही. बरं, आता हा विषय बाजूला राहू द्या. आता तुमच्या दोघींचे वाईट गुण सांगा.
मग ऐका, ऑनलाईन अभ्यास घेतीस पोरांचा, स्वाध्याय सोडवतीस दुसऱ्याचा ग. ऑनलाईन अभ्यास घेतीस दुसऱ्यांचा, ऑनलाईन अभ्यास घेतीस पोरांचा, स्वाध्याय सोडवतीस दुसऱ्याचा, नवऱ्याला कामावर घालवून जातीस रंकाळ्यावर भेळ खायला ग ग ग ग. माझे सीमा ग, माझे सीमे तू ग. हे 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 हा.
टक्क्यानं पैसे काढायला लावून हप्त्यावर फोन घेतीस ग. सासूला भांडी घासायला लावून दुसऱ्याला व्हिडिओ कॉल करतीस ग. जी जी र जी माझे रमे तू ग, माझे रमा तू ग. हे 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 हा.
पारण ऊस वडाय गेल्यावर एका फेरीत दमतीस ग. खंडून दिल्यावर दोन दोन मुळीच ऊस कसं तू वडतीस ग. ग ग ग ग. माझी सीमे तू ग, माझी सीमा तू ग. हे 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 हा.
जेवण करायला जातीस तू आणि तीनशे हजेरी पाडतीस तू. आणि गाव जेवण एवढा डबा भरून तू घरला घेऊन येतीस ग. जी जी र जी माझे रमा तू ग, माझे रमे तू ग. हे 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 हा.
नवरा तुझा पांढरे कपडे घालून गावात पुढारी होतोय ग. लग्नाच्या पत्रिका आल्या ग, जप्तीच्या नोटिसा येतात ग. जी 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 माझे सीमा तू ग, माझे सीमे तू ग. हे हे, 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 हा.
काकत लिंबू घालून तुझा नवरा तालीपाशी बघ कसा थांबतोय ग. हार्नियाचं ऑपरेशन झालंय तरी बी अजून कुस्ती धरायला बघतोय ग. जी जी र जी माझे रमा तू ग, माझे रमे तू ग. हे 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 हा.
वजन वाढले म्हणून सकाळी फिरायला तू जातीस ग. स्वतःच्या अंगणातलं झाड सोडून दुसऱ्याच्या काया तू तोडतीस ग. ग ग ग ग. माझे सीमे तू ग, माझे सीमा तू ग. हे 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 हा.
दूध घालायला जाताना तू तोंडाला पावडर लावतेस ग. फॅट नाही लागलं की हळूच डोळा मारून फॅट वाढून घेतेस ग. जी जी र जी माझे रमा तू ग, माझे रमे तू ग. हे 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 हा.
ए, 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 आता तुम्ही थांबा, नाहीतर सगळ्या गावाची माप काढचीला तुम्ही. माऊली थांबा की प्लीज.
आता ह्यांचं झालं, आमचं ऐका.
ऐका.